श्री रामेश्वर मित्र मंडळ रामनगर सार्वजनिक गणेशोत्सव अर्थात मालाडचा मोरया सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
सांग ना रे बाप्पा, मी मुलगी म्हणून जन्माला आले, त्यात माझी काय चूक? माझी काही चुकी नसताना का मला दरवेळी माणसांच्या अत्याचाराला सामोरे जावे लागते?
गेल्या काही दिवसापासून टीव्हीवर महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या आपण पाहत आहोत. आज देशभरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. ही एक चिंतेची बाब आहे. राणी लक्ष्मीबाई, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले, जिजाबाईंसारख्या आदर्श मातेंच्या देशात, कल्पना चावलांसारख्या अंतराळात जाऊन भेटणाऱ्या मुलींच्या देशात अत्याचार होतात ही बाब दुर्दैवाची आहे. आपल्या भारत देशात आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी मुंबई येथे पहिल्यांदा महिला दिवस साजरा करण्यात आला. त्यापूर्वीही स्त्रीमुक्तीचा लढा सुरू होता आणि आजही हा लढा सुरूच आहे. स्त्रीने यशोशिखरे गाठली असली तरी तिचे जीवन अनेक समस्यांनी घेरलेले आहे. आजही वर्तमानपत्रे उघडतात स्त्रियांवरील अत्याचाराच्या बातम्यांनी भरलेली दिसतात. कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, स्त्रीभ्रूण हत्या, बलात्कार, खून, अपहरण यासारख्या बातम्यांनी मन सुन्न होते. यासाठी स्त्रियांनी कोणती सावधगिरी बाळगली पाहिजे? स्वतःच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत जेणेकरून त्यांना अपराधाच्या प्रसंगांना सामोरे जाण्याची वेळ येणार नाही? मुलींमध्ये इतका प्रचंड आत्मविश्वास निर्माण करा व त्यांना त्यांच्यातील ताकदीची जाणीव करून द्या. आपण त्यांना लाठीकाठी, कराटे, तलवारबाजी, बॉक्सिंग, कुस्ती असे दर्जेदार भविष्यात उपयोगी पडणाऱ्या कला शिकवा, जेणेकरून स्वतःचे स्वसंरक्षण सुद्धा करता येईल. विद्यार्थिनींना, स्त्रियांना भयमुक्त वातावरणात जगता यावे, त्या आत्मनिर्भर व्हाव्यात, यासाठी हा विचार घराघरात पोहोचवण्याचा श्री रामेश्वर मित्र मंडळ अर्थात मालाडचा मोरयाचा मानस आहे.
आस तुझीच आम्हा मोरया, साथ तुझीच आम्हा मोरया, आम्हावर तुझी ही छाया कायम असू दे माझ्या मोरया. हेच दान तुझ्या म्हणून मागतो मी मोरया, जगणं हे तुझ्या पायी असू दे रे मोरया. मोरया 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 आमचा मोरया, मोरया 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 आमचा मोरया, मोरया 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 आमचा मोरया, मोरया मोरया मोरया.